नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी असलेल्या एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. ती योजना म्हणजे मनरेगा सिंचन विहीर योजना. चला तर मग ही योजना नेमकी काय आहे, तिचा फायदा कसा घ्यायचा, हे सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
शेतीसाठी सगळ्यात जास्त गरजेचं काय असतं? तर पाणी, बरोबर? आणि आपल्याकडे अनेकदा पाण्याची कमतरता पिकांवर थेट परिणाम करते. ही अडचण जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याला कधी ना कधीतरी जाणवतेच.
पण या समस्येवर एक जबरदस्त उपाय आहे. तो म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून, म्हणजेच आपल्या मनरेगामधून मिळणारी सिंचन विहीर. ही योजना फक्त शेताला पाणीच देत नाही, तर उत्पादन वाढवून आर्थिक हातभार लावण्यासाठी सुद्धा मदत करते.
तर मग सगळ्यात पहिला प्रश्न मनात येतो की या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं, म्हणजे यासाठी कोण पात्र आहे? चला, आपण अगदी सोप्या भाषेत हे निकष तपासून पाहूया.
या योजनेची पात्रता तपासायची असेल तर तीन मुख्य गोष्टी पाहाव्या लागतात. एक म्हणजे जमिनीची मालकी, दुसरं म्हणजे मनरेगाचं जॉब कार्ड आणि तिसरं जागेची प्रत्यक्ष पाहणी. चला, आता हे तिन्ही मुद्दे एक एक करून व्यवस्थित समजून घेऊया.
तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जमिनीची मालकी. अगदी स्पष्ट आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जमीन स्वतःच्या नावावर असणं आवश्यक आहे.
आता इथे थोडं नीट लक्ष द्या. सगळ्यात आधी लागतो 7/12 उतारा, म्हणजे जमिनीचा मालकीचा तो एक पक्का सरकारी पुरावा असतो. बरं, जमीन किती हवी? तर कमीत कमी 40 गुंठे, म्हणजे 1 एकर, आणि ती सलग असावी लागते. आणि हो, एक चांगली गोष्ट म्हणजे अनुसूचित जाती जमाती, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, महिला, दिव्यांग आणि लहान शेतकऱ्यांना या योजनेमध्ये प्राधान्य दिलं जातं.
दुसरा निकष तर अगदीच सोपा आहे. लाभार्थी कुटुंबातल्या कमीत कमी एका सदस्याकडे मनरेगाचं जॉब कार्ड असायलाच हवं, इतकंच. हे कार्ड असणं खूप गरजेचं आहे.
आणि तिसरा टप्पा म्हणजे जागेची पाहणी. यात अधिकारी येऊन तीन गोष्टी तपासतात. पहिली, याआधी कोणत्याही सरकारी विहीर योजनेचा लाभ घेतलेला नसावा. दुसरी, जिथे विहीर खोदायची आहे त्या जागेपासून 500 मीटरच्या परिसरात पिण्याच्या पाण्याचा दुसरा कुठलाही सरकारी स्रोत नसावा. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची, की ती जागा विहीर खोदायला तांत्रिकदृष्ट्या योग्य आहे का हे पाहिलं जातं.
बरं, पात्रता तर कळली, पण आता सगळ्यांच्या मनात येणारा महत्त्वाचा प्रश्न, पैसे किती मिळतात, म्हणजे अनुदान किती आहे आणि ते कसं मिळतं? चला बघूया.
तर ऐका, रक्कम आहे तब्बल 5 लाख रुपये. हो, बरोबर ऐकलत. मनरेगा अंतर्गत एका सिंचन विहिरीसाठी 5 लाख रुपयांपर्यंतचं अनुदान मिळतं. शेतकऱ्यांसाठी ही खरंच खूप मोठी आर्थिक मदत आहे.
आता हे पैसे मिळतात कसे? तर याची विभागणी दोन भागांत होते. जे मजूर काम करतात त्यांची मजुरी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होते आणि विहिरीसाठी जे साहित्य लागतं त्याचे पैसे थेट लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होतात. म्हणजे सगळा व्यवहार एकदम पारदर्शक असतो. ओके, तर पात्रता समजली, अनुदान किती मिळतं तेही पाहिलं. आता आपण बघूया की अर्ज करण्यापासून ते विहीर पूर्ण होईपर्यंतचा सगळा प्रवास कसा असतो, म्हणजे स्टेप बाय स्टेप प्रोसेस नेमकी काय आहे.
तर बघा, यात एकूण सहा मुख्य पायऱ्या आहेत. पहिली पायरी, ग्रामपंचायतीमध्ये अर्ज आणि कागदपत्र द्यायची. मग दुसरी पायरी, अधिकारी जागेची पाहणी करतात. तिसरी, कामाचं अंदाजपत्रक बनतं. चौथी पायरी, ग्रामसभेत ठराव पास होतो आणि मग BDO साहेबांची अंतिम सही होते. त्यानंतर पाचवी पायरी म्हणजे प्रत्यक्ष कामाला सुरुवात. आणि सगळ्यात शेवटी काम पूर्ण झालं की सहाव्या पायरीवर काम पूर्ण झाल्याचं सर्टिफिकेट मिळतं.
बरं, मग ही सगळी प्रोसेस सुरू करण्यासाठी तयारी काय करायला हवी? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र. चला बघूया कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात.
ही आहे आवश्यक कागदपत्रांची यादी. यात 7/12 आणि 8 उतारा हवाच. सोबत शेताचा नकाशा, जॉब कार्डची झेरॉक्स प्रत, आधार कार्ड, जिथे विहीर काढायची आहे त्या जागेचा फोटो आणि याआधी आम्ही कुठलाही लाभ घेतला नाही असे एक प्रतिज्ञापत्र लागतं. जर लागू असेल तर जातीचा दाखला आणि ग्रामसभेच्या ठरावाची प्रत. ही सगळी फाईल तयार ठेवायची असते.
आणि हा सगळा कागदपत्रांचा संच घेऊन जायचं कुठे? तर आपल्या गावच्या ग्रामपंचायत कार्यालयात. तिथे ग्रामसेवकाकडे हा प्रस्ताव सादर करायचा असतो.
या योजनेची एक खूप चांगली गोष्ट म्हणजे यात कुठलाही ठेकेदार नसतो. सगळं काम गावातलेच मजूर करतात. म्हणजे एकाच योजनेतून शेतीला पाणी पण मिळतं आणि गावातल्या लोकांना रोजगार पण मिळतो.
तर ही होती मनरेगा सिंचन विहीर योजनेबद्दलची सविस्तर माहिती. खरंच ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी आहे. आपल्या शेतीचं चित्र बदलण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं, नाही का? यावर नक्कीच विचार करायला हवा.